हे कोणतं ठिकाण आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगायचं आहे. अरे जिजा आली, जिजा आली. कुठं चालले तो? थांबा. नमस्कार मंडळी, जिजा आले रक्षाबंधनसाठी. आम्ही आता रक्षाबंधनला चाललोय. जिजा कुठे चालले तू? रक्षाबंधनला अंशू बाबाकडे. कुठल्या हातावर बांधशील राखी तू?
मी हे बघा पप्पा, टेटू.
हम्म हम्म हम्म
टेटू हे बघ, तुम्हाला दिसलं टेटू माझ्या?
हा रे, दिसला. अंशू कुठे आहे?
आला बघ माझ्या.
अंशू कुठे? आम्ही जातोय अंशू बाबाकडे.
पप्पा माझ्या आशू बाबा बोलते.
अंशू बाबाकडे.
आला.
कुठे आहे अंशू बाबा? तर बाबा पोचलो दिलीपकडे, दिलीपकडे पोचलो. हा. तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो.
दीदी माझी चप्पल, दीदी माझी चप्पल.
आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जिजा आणि श्राव्या रक्षाबंधनला आले कुठे?
अंशू.
अंशकडे आले आहे अंश.
पप्पा माझी चप्पल.
तर मित्रांनो चला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत राहा. अरे अंशू झोपलाय काय? ए काय दाजू, अंशू झोपलाय काय? अरे देवा, काय झोपलाय? अरे देवा, आता अंशू झोपलाय. अंशूकडे आम्ही रक्षाबंधनला आलोय आणि अंशू झोपलाय. हे बघा, आम्ही वाट बघताय खाली कधी अंशू उठेल. हा काय करूया आता? हा अंशू झोपलेला आहे अंश, आणि त्याचा टायमिंग आहे तो झोपायचा. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील मी. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जिजा काय सांगशील? रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना सांग.
जिजा बोल, साऊ, श्राव्या प्लीज कम. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तिनं पिंक ड्रेस घातला नाही. कुठला ड्रेस आहे तुझा साऊ? पिंक आहे. आणि जिजा तुझा? हा पिंक ड्रेस घातलेला आहे आणि blue jeans half, pink dress full, blue jeans full.
मम्मीच्या
आणि मी ब्लू, अरे ब्लू पॅन्ट परत मी पण blue pant.
तुझी
Oh my god.
तुमच्या.
तर आणि अक्षरान ब्लू नाही दिसत आहे. अक्षरा, सर्वांना शुभेच्छा दे, भावांना बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही अंश कधी उठतोय वाट बघतो आणि मग रक्षाबंधनचा एपिसोड तुम्हाला पुढे बघायला मिळेल. बाय. बहिणी वाट बघतायत अंशूच्या आणि ही मोठी आणि छोटी जिजा आणि एक बहीण आमची नायगाववाली नाही आले, ओवी. ओवी त्यांची तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे इकडे येऊ शकली नाही. पण आम्ही येऊन बसलेलो आहे दुपारीच. पण आमचा अंशू बाबा अजून झोपलेला आहे बघा. ज्याला राखी बांधायची आहे तो अजून झोपलाय. आणि बहिणी तयार आहेत, कधी अंशू उठेल, कधी अंशू उठेल, आहे ना, आहे ना, कधी उठेल जाऊ, कधी रे. तर आम्ही वाट बघतोय सर्व बाजूला बसून. आता अंशू उठेल आणि आमच्या रक्षाबंधनचा एपिसोड होईल असा आमचा विचार चालू आहे. पण अंशू अजून उठत नाहीये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटू एपिसोडमध्ये डायरेक्ट. अंशू, अरे कुठे आलायस तू? तुझ्याच घरी आम्ही आलोय. हे बघ, नाही झालं झालं झालं, असं कर. हे बघ, रक्षाबंधन, रक्षाबंधन आले, रक्षाबंधन आले. अरे अंशू बाबा, काय रे? हा झाला.
अंशू तिला लाव, ते लाव. <laughs> तांदूळ टाक, तांदूळ टाक. <laughs> टाक टाक. झाला झाला झाला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हाय हाय, मस्त आहे बघ. जिजाची गिफ्ट खोलायची गडबड सुरू झाली. काय आहे, काय दिलंय अंशून?
ते बघ, ते बघ, ते बघ बिस्किट, ते बघ बिस्किट बघ.
हे बघ अंशू, हे बघ
बिस्किट आम्हाला माहिती आहे, बोल.
काय दिलंय, हे बघ.
ते बघ.
खोल खोल खोल.
खाली बस, खाली बसून खोल.
ओ पेन्सिल काय आहे दाखव. पेन्सिल बघा, लगेच तिथल्या तिथं खोलून आपल्या गिफ्ट बघायचं असतं पहिलं, नक्की काय दिलंय काय का खाली आहे. <laughs> काय आहे श्राव्या? हो कलर्स. हा नो नो. वा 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 Anshu, thank you Anshu, Anshu thank you, thank you Anshu.
आता तेवढा अभ्यास करायचा पेन्सिल संपेपर्यंत.
चला बाय बाय करा आता.
मला.
<laughs> पुढे दाखवते. तर मित्रांनो, रक्षाबंधन संपलेला आहे आमचा, गिफ्ट पण करून झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. घरी नाही म्हणजे हे लोक घरी जाणार आहेत, तर मी दिव्याला चाललोय. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.